तक्रार देऊनही काहीच झालं नाही, मग महिलांनी जाळला अवैध दारूचा अड्डा. श्रीरामपूर तालुक्यात गोदावरी पट्ट्यातील रामपूरवाडी कोकरे येथे आक्रमक महिलांनी अवैध दारूचा अड्डा जाळला. यावेळी रामपूर रस्त्यावर एका हॉटेलमध्ये अवैध दारू विक्री सुरू होती. हे लक्षात येताच महिलांनी आपला मोर्चा त्या दुकानाकडे वळवला आणि दुकानातील दारूच्या बाटल्या फोडल्या. ही घटना रविवार दिनांक एक सकाळी घडली. महिलांनी केलेल्या धडक कारवाईची परिसरात चर्चा सुरू आहे. रामपूर कोकरे येथील महिलांनी अचानक अवैध दारू धंद्याविरोधात हत्यार उपसल्यानं गोदावरी पट्ट्यातील महिलांचा रुद्रावतार दिसून आला. संतप्त महिलांनी दारूचा अड्डा पेटवून देत दारूच्या बाटल्या फोडल्या. दारूच्या व्यसनानं आमच्या कुटुंबातील कर्ता पुरुष गेल्यानं मी रोजंदारी करून लहान मुलं आणि वृद्ध व्यक्तींचा सांभाळ करते. यापूर्वी गावात अवैध दारूची दुकानं होती, ती बंद झाल्यानं आता गावाच्या शेजारी अनेकांनी अवैध दारूची दुकानं थाटली. यामुळे आबालवृद्धांसह मुलं देखील व्यसनाधीन होत आहेत. आमच्या कुटुंबातील कर्ता गेल्याचं दुःख आहे. इतर महिलांवर अशी वेळ येऊ नये. अवैध दारू विक्री कायमची बंद करावी. Bureau report, J D Maharashtra news, Shrirampur प्रतिनिधी मेहमूद शेख.